हॅलो, नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली आपण आता लास्ट दोन ब्लॉग तुम्ही बघितला असाल की दिव्याघरला वगैरे आपण जाऊन आलो. तर त्या धावपळीत कपडे सगळे खूप असेच अस्ताव्यस्त बाहेर पडलेले आहेत. आणि नंतर आत्याची मुलगीसुद्धा आलेली होती. सो तिच्यामध्ये एक दिवस असं पूर्ण टोटली दोन तीन दिवस आपले गेलेले होते. मग आपण कपड्यांचे वगैरे अजून काहीच आवरावर वगैरे केले नाहीत. मशीन तर दोन तीन वेळा मला लावायला लागलं, खूप पसारा होता. मग म्हटलं की चला आपण आज वॉर्ड्रोब लावू आपण व्यवस्थित आणि तेही आपण सोबत शेअरसुद्धा करू. त्यामुळे आज सकाळपासून काही ब्लॉग वगैरे काहीच केलेलं नाही आहे. साहेबही गेले ऑफिसला, श्रीषाही गेली स्कूलला, सो तिचंही टिफिन वगैरे सगळं दिलं. आता ॲक्च्युली ना खरं तर खरंच खूप लेट झालं आवरण्यामध्ये. मला खूप आधी लवकर व्हिडिओ शूट करायचा होता, बट तेही राहून गेलं. बट चला आपण पटकन आवरू आणि श्रीषाला आपल्याला परत आणायला जायचं आहे, त्यामुळे पटकन आवरू. तर ॲक्च्युली हा एक आपला दोन बेडरूममध्ये दोन वॉर्ड्रोब आहेत. सो हा एक आहे आपल्याकडं वॉर्ड्रोब आता. तर दिसतं का? ओके, हां, हे असा एक आहे. सो थोडंसं अरेंजमेंट आपल्याला करायचं आहे. एक मिनटं मी दाखवते. ओके, जस्ट तर आमच्या आपल्याकडे हा मास्टर बेडरूममध्ये हा वॉर्ड्रोब आहे. तर हे आपल्याला अरेंजमेंट करायचं आहे. आणि आता इकडचं पण दाखवते, जस्ट वेट मिनिट. हा थोडासा आता ह्यामध्ये आपला साहेबांचा निम्मा पार्ट आहे, आपला थोडा आहे, त्यामुळे थोडंसं मेसी झालेलं आहे, जास्त काही नाही म्हणता येणार. बट आपण ते सुद्धा अरेंजमेंट करू आणि छोट्या मोठ्या टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा बघू. तर हे सगळं आपलं साहेबांचं इकडं आहे. इकडचं हे आपले मोठे बॅगा वगैरे जे आपण गावावरनं किंवा ॲक्च्युली आपण बाहेर होतो ना लंडनला, तर त्यावेळेला सगळे मोठे बॅगा वगैरे खूप आहेत. सो हे आपलं एक वॉर्ड्रोब आहे ह्या रूममधला. सो हे आपल्याला अरेंजमेंट करायचं आहे. आणि त्या साईडला एक आहे, बट तिथे एवढे कपडे वगैरे नसतात. आपला हा ड्रेसिंग टेबलसुद्धा आहे आणि ड्रेसिंग टेबल प्लस ह्याला आपण काय म्हणू शकतो, यामध्ये श्रीषाचे पण कपडे आपण छोटे मोठे वगैरे ठेवत असतो. टी व्ही स्टँड इथे लावलेला आहे, बट इथे टी व्ही आपलं खरंच नसतो, त्यामुळे आपलं तर श्रीषाच्या बेडरूममध्ये हा आपला छोटा कपाट आहे. येस, तर इथलेही आपल्याला कपडे अरेंजमेंट करायचं आहे. इथे माझं आणि श्रीषाचं असं दोघांचं असतं, त्यामुळे हेही थोडंसं मिसी झालेलं आहे, जास्त काही नाही आहे. बट आपल्याला कपडे सगळे व्यवस्थित ठेवून द्यायचे आहेत. आणि हा असा पार्ट आपल्या इथे सगळे श्रीषाचे ड्रेस आहेत इथं आहे. परत इथं आपल्याला काहीतरी असं स्टोरेज वगैरे ठेवून दिलेलं आहे. सो हेही आपण बघू, छोट्या मोठ्या गोष्टी थोडीशी अरेंजमेंट करू आणि बघू आपण.
Bye bye. चला आता पहिला आपल्या ह्या बेडरूमपासून सुरू करू. हे कपाट थोडंसं आपण अरेंजमेंट करू आणि मग नंतर ना आपण त्या बेडरूममध्ये जाऊ, त्यामुळे आपल्याला पटकन होऊन जाईल. खूप जणांच्या बाबत असं होतं की एकदा आपण wardrobe सेट करतो आणि परंतु काही कालांतरानं की परत आपल्याला ते परत करावं लागतं किंवा जशाच तसेच ते म्हणजे जैसे ते होते ना तसंच राहून जातं ते. अशा परिस्थितीत ना की काही खास पद्धतीच्या आपण मदतीने किंवा wardrobe व्यवस्थित करून किंवा काही टिप्स किंवा ट्रिक्सने ना काही मिनटातच आपण ते पूर्णपणे सेट करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला वेळसुद्धा वाचतो आणि मेसीसुद्धा वाटणार नाही. बरेचदा लोकं वॉर्डरोबचे कपडे घाईत ठेवतात, त्यामुळे तुमचा संपूर्ण wardrobe खराब होतो. अशा परिस्थितीत wardrobe रिसेट करणे हे खूप वेळ घेणारे आणि थकणारे काम आपल्याला वाटून जातं. म्हणूनच wardrobe सेट करण्यासाठी काही Smart Tips आपण बघू, म्हणजे जेणेकरून ना की तुम्हाला तुमचा टाईमसुद्धा वाचेल आणि खूप वेळसुद्धा आपला जाणार नाही आहे, त्यामुळे आपल्याला थकल्यासारखंसुद्धा जाणवणार नाही. आता प्रत्येकांच्याकडे स्टोरेज कॅपॅसिटी वेगळी असते किंवा तसं बघायला गेलं तर प्रत्येकांची गरज वेगळी असते. त्यामुळे ना की प्रत्येकांना जसं आपल्याला गोष्टी सोयीस्कर आहेत किंवा ज्या गोष्टी आपल्याला इझी आहेत ना तर त्या गोष्टी करणं तितकंच गरजेचं आहे. आता माझ्याकडे तसं बघायला गेलं तर स्टोरेज आहे आणि कपड्यांची विल्हेवाट तसं मी ना की बरोबर स्टेप बाय स्टेपच लावून ठेवत असते. आता इथे बघताय की खूप काही मेसेज झालेलं नाही आहे आणि मला माझ्या कामावर म्हणजेच असं असतं की मला जर काही गोष्टी ऑर्गनाईज करायचं असेल किंवा काही गोष्टी आपल्याला व्यवस्थित लावायचं असेल तर मला माहिती आहे की हाफ अँड आवरच मी त्या गोष्टीला देऊ शकते, त्याच्यावरती मी जास्त वेळ नाही खर्च करू शकत. कारण एका गोष्टीसाठी ना की पूर्ण दिवस म्हणा किंवा एक चार ते पाच तास घालवणं ना खरंच खूप अवघड आहे. त्यामुळे मी ना की एक अर्धा तासामध्ये सगळ्या गोष्टी आवरण्यासारखंच अशा पद्धतीने सेट करत असे की जेणेकरून नंतरही आपल्याला तो टाईम सेव्ह होईल आणि छान आपलं ऑर्गनाईजसुद्धा राहील. आता बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये की ऑर्गनायझर एवढे छान छान आले आहेत ना की खूप भारी आलेले आहेत, पण आपण आजचा wardrobe आपण सेट करायचा आहे की विदाऊट ऑर्गनायझर. तसं बघायला गेलं तर दोन तीन ऑर्गनायझर माझ्याकडे आहेत, बट त्या बेडरूममध्ये मी यूज केलेले आहे. तर आता एवढा हा कपाट एवढा मोठा आहे, त्यामुळे ह्या कपाटामध्ये जितकं सुटसुटीत बसता येईल तर त्या पद्धतीनं मी सुटसुटीतपणा ठेवायचा प्रयत्न करत असते. तर पहिली स्टेप अशी आहे मला वाटते की तुम्ही तुमच्या ना की सीझननुसार तुम्ही कपड्यांची अरेंजमेंट करा, म्हणजे ऋतुमानानुसार तुम्ही आत्ता आपलं समर स्टार्ट होणार आहे, त्यामुळे आत्ताच तुम्ही तुमचं कपाट आवरायला घ्या. जे काही विंटरचे कपडे आपले वर असतील ना तर ते सगळे आपण बॅगेमध्ये ठेवून एकतर वर लाफ्टमध्ये ठेवून द्या, नाहीतर तुमच्याकडे मोठी बॅग वगैरे असेल ना तर त्या मोठ्या बॅगेमध्ये तुम्ही ठेवून द्या. आणि नंतर ना माझ्याकडे टोपी वगैरे पण आहेत, कान टोपी वगैरे, सो ते सुद्धा मी सगळ्या गोष्टी काढलेल्या आहेत, का तर आपल्याला आता त्याची यूज होणार नाही आहे. सो आपण आतल्या बॅगमध्ये ठेवू शकतो किंवा वरच्या आपल्याला लाफ्टमध्ये सुद्धा आपण ठेवू शकतो. त्यामुळे विंटरचे कपडे साईडला काढून ठेवा आणि जे काही समरचे कपडे असतील ना तर तुम्ही ते वर काढून ठेवा की जेणेकरून आपल्याला पटकन घेताही येईल आणि त्याचा यूज झाल्यानंतर ना पटकन आपल्याला ठेवता येईल.
सेकंड स्मार्ट टिप असं बघायला गेलं तर ज्या गोष्टी तुम्हाला आवश्यक आहेत ना त्याच गोष्टी फक्त आपल्या वॉर्डरोबमध्ये ठेवा. अनेक वेळा आपल्या वॉर्डरोबमध्ये की नाही ज्या गोष्टी आपल्याला गरजेच्या नाहीत तेच आपलं खूप भरलेलं असतं, त्यामुळे तुम्हाला रोजच्या वापरातील वस्तू बाहेर काढण्यास त्राससुद्धा होऊ शकतो. अशा स्थितीत तुम्ही जे कपडे घालत नाहीत ना ते कपडे आपण वॉर्डरोबमधून काढून गरजूंनासुद्धा देऊ शकतो. नंतरनं जर ते हिवाळ्यातील आपले कपडे बॅकपॅक करून ठेवा आणि जिथे आपले हात पोचणार नाही आहेत किंवा जो स्पेस आपल्या घरामध्ये असा असतो की तो मोस्टली आपण येता जाता वगैरे सुद्धा यूज होत नाही ना, तिथेसुद्धा आपण तो ठेवून देऊ शकतो. नंतरनं थर्ड स्मार्ट टिप असं बघायला गेलं तर की वॉर्डरोब सेट करताना महत्त्वाच्या गोष्टी आपण समोर ठेवायला हवेत. त्याचवेळी कमी वापरलेले कपडे मागे ठेवा, त्यामुळे तुम्हाला वस्तू शोधण्यास फारशी अडचणसुद्धा येणार नाही. त्यामुळे तुमचा वॉर्डरोब खराबसुद्धा दिसणार नाही आणि आपला वेळसुद्धा जाणार नाही आहे. त्यामुळे थर्ड स्मार्ट टिप अशी आहे की गोष्टी ऑर्गनाईज तुमच्या गरजेनुसार करा. म्हणजे तुम्हाला ज्या गोष्टी लागणार आहेत ना त्या समोर दिसायलाही हवेत आणि ते समोर ठेवा. आता ज्या गोष्टी तुम्हाला खरंच रोज रेग्युलर डेली लाईफमध्ये लागणार नाही आहेत किंवा तुमच्या सणानुसारसुद्धा ठेवू शकता. आता माझ्या इथं मी आता तुम्ही चेक करता इथे ज्या मी गोष्टी ठेवता आहेत ना तर माझे हे सगळे आपले ज्या वेळेला फेस्टिवल येतील किंवा ज्यावेळेला आपले फंक्शन्स असतील त्यावेळेला तिथे मी ते ड्रेस ठेवलेले आहेत. त्यामुळे मला माहिती आहे की तो माझा कप्पा ओपन होणारच नाही. जेव्हा ठीक आहे की बाबा वास्तुशांती असेल, लग्न समारंभ असेल किंवा कुठल्या तरी आपल्याला अशा गोष्टीसाठी जायचं आहे की जिथं सगळे असे पाहुणे मंडळी वगैरे येणार आहेत त्यावेळेला तो कपाट मी फक्त ओपन करणार. म्हणजेच काय, आपल्या कपड्यांना डिवाईड करा किंवा ज्या वॉर्डरोबमध्ये आपल्याला जर व्यवस्थित कपडे हवे असतील ना तर आपल्या कपड्यांची विभाग करून टाकायचे. म्हणजे दररोजचे कपडे आपण एका भाग विभागामध्ये ठेवायचं किंवा ऑफिसचं वेगळं असतं, पार्टीवेअर वेगळं असतं, असे वेगवेगळ्या विभागामध्ये ठेवा. त्यामुळे तुमचा वॉर्डरोब परफेक्ट पद्धतीने आपल्याला ते व्यवस्थितसुद्धा होऊन जाईल. आणि खरं सांगू का की काही कधी-कधी आपल्या घाई गडबडीमध्ये किंवा कुणी ऑफिसला जात असतील तर अशा वेळा घाई गडबडीत ना की अशा गोष्टीही होणं तितकंच गरजेचं आहे, कारण ते होणारच आहे. आपण माणसं आहेत म्हटल्यावर ह्या गोष्टी आपल्याकडनं होणारच आहेत, असं नाही असं नाही आहे. बट ना फक्त असं आहे की बाबा जास्त आपलं वेळ जायला नको आणि लगच्या लगेच म्हणजे दहा पंधरा मिनटात आपला वॉर्डरोब आपला सेट हवा, जास्त वेळ नको. त्यासाठी एक छोट्या मोठ्या आपले हे स्मार्ट टिप्स आपले असणार आहेत. नंतर असं आहे की कपडे आपल्या वरच्या कप्प्यात किंवा माळ्यावर ठेवण्याच्या बॅगा आणि त्यामध्ये आपल्याला काय ठेवायचं आहे किंवा जे रेग्युलर आपल्याला लागणार नाही. पूर्वी आपण न लागणारे सामान मोठ्या आकाराच्या बॅगेमध्ये आपण भरून माळ्यावर ठेवायचो, मात्र ऐनवेळी हे सामान काढणं खरंच खूप कठीण व्हायचं. आता कपाटांनाच आपण तशाप्रमाणे माळे केले जातात, त्यामुळे ते ठेवण्यासाठी बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गनाईजसुद्धा आपल्याला मिळून जातात. त्यामुळे आपल्याला नियमित न लागणारे आणि भरजरी कपडे म्हणा किंवा ट्रिपला जायचे कपडे असतील, स्विमिंग कॉस्ट्यूम असेल तुमचं, बीचला जाण्यासाठी वेगळे असतात, ते कपडेसुद्धा नीट राहतात, स्वच्छ धुवून वाळवून मस्त इस्त्री वगैरे हवं तर करा, नसेल तर तसंच ठेवून द्या. जेव्हा आपल्याला माहिती आहे की बाबा बीचला जायचं आहे त्यावेळेला तो वरच्या माळातनं किंवा वरच्या लाफ्टमधनं आपण ते कपडे काढू शकतो आणि जेणेकरून ते वरसुद्धा राहणार नाहीत, त्यामुळे तुमचं ते ऑर्गनाईजसुद्धा होऊन जाईल. नंतरची स्मार्ट टिप अशी आहे की फोल्डेबल बॉक्सेससुद्धा आजकाल आपल्या बाजारामध्ये खूप मिळून जातात. सध्या बाजारात विविध रंगाचे, आकाराचे, पॅटर्न्सचे बरेचसे असे फोल्डेबल ना की बॉक्सेससुद्धा मिळतात. ते बॉक्स काढायला किंवा ठेवायला अतिशय सोपे असतात, त्यामुळे त्यामध्ये भरपूर कपडेसुद्धा मावतात आणि नेहमीचे कपडेसुद्धा आपण त्यामध्ये ठेवू शकतो. कपड्यांना धूळसुद्धा लागत नाहीत किंवा कपडे विस्कटणे यासारख्या गोष्टीही मोस्टली होत नाहीत. आणि आजकाल तर हे जसं माझे ड्रॉवर ऑर्गनायझर आहेत ना, तसेही आपण कपाटामध्ये करून घेऊ शकतो. त्यामुळे आपले रुमाल म्हणा, मोजे म्हणा किंवा आपले छोटे मोठे कपडे म्हणा किंवा ते सुद्धा छान आपले ऑर्गनाईजसुद्धा होऊन जातात. जितके आपण टिप्स फॉलो करू ना खरंच तितकंच कमी आहे. आपलं आता नेक्स्ट असं आपण बघू शकतो की डेली वेअर, तुमचे रोजचे कपडे जे आपण सगळ्यात वेगळे ठेवायला हवेत किंवा डेली असतात ते वेगळे, कारण जे तुम्हाला रोज वापरायचे असतात म्हणजे ते आपलं नाईट वेअर असू शकतं, डे वेअर असू शकतं, ते त्याचाही तुम्ही विभाजन करून ठेवू शकता. किंवा तुमचे नाईट्स असतात, शॉर्ट पॅन्ट असतात, टी शर्ट असते, पायजमा असते, त्यातही तुम्ही त्या जिमला जाणारे वेगळे कपडे असतात. तर तुम्ही वेगवेगळ्या अशा पद्धतीमध्ये ठेवला. आता ऑर्गनायझर जर असेल तर ठीक आहे, नसेल तरी ना की तुमच्याकडे दोन तीन कपाट असेल तर ठीक आहे, चला ह्यामध्ये डेली वेअर आहेत, ह्यामध्ये आपले फंक्शनलचे ड्रेस आहेत, असंही तुम्ही ठेवू शकता. जरी स्मॉल स्पेसमध्ये असेल ना तर छान ऑर्गनायझर तुम्ही ऑर्डर करा, इतकेही महाग नाही आहेत तसं बघायला गेलं तरी, तर त्या ऑर्गनायझरमध्ये जरी ठेवला तरीही चालतं. तर आपला आत्ताचा जो wardrobe मी हे करते तर विदाऊट ऑर्गनायझर आहे आणि थोडं बघू आपण अजून थोडं आपण ऑनलाईन वगैरे सर्च करू आणि जितकं आपल्याला ऑर्गनायझर छान भेटेल ना तर ते मी ऑर्डर करून मी त्याची लिंक पण आपल्याला देईनच आणि आपण परत तो रिसेट करून परत आपण तसाही आपण एकदा व्हिडिओसुद्धा बनवू शकतो. किंवा ऑफिसवरचे कपडे तुम्ही वेगळे ठेवू शकता किंवा आपले जे फंक्शनल ड्रेस असतात सणासुदीचे ते कपडे आपण वेगळे ठेवू शकतो. आणि आपले ज्वेलरी म्हणा, मेकअप जे असतं तेही आपल्याला एका छान छान, मी आता मधल्या वॉर्डरोबमध्ये ह्या सगळ्या गोष्टी ठेवून दिलेल्या आहेत आणि हे किती जरी केलं तरी कमी आहे, बट एकदा तुम्ही वेल सेट करून ठेवा, थोडा वेळ काढा करून ठेवा आणि नंतर ना रेग्युलर आपल्याला दहा ते पंधरा मिनटात, मला माहीत आहे मी कितपत करू शकते, मी दहा ते पंधरा मिनटाच्या वर एक्स्ट्रा नाही ह्या गोष्टीसाठी वेळ देऊ शकत, बट तेवढंच छान ऑर्गनायझर व्हावं आपल्याला वाटत असेल, दिसायलाही छान दिसावं किंवा खराब दिसणार नाही आहे. आता एवढं छान आपण कपाट वगैरे आपण लाखलाखचे बनवून घेतो आणि परत तर जर मेसी दिसत असेल तर काहीच अर्थ नाही आहे. त्यामुळे मी काय करते की वरच्यावर जास्त करण्याचा मी प्रयत्न करत असते. श्रीषासाठी मी डेली वेअर जे तिचे ड्रेस असतात ना तर ते वेगळे करून ठेवलेले आहेत. तिच्या कपाटामध्ये मी ड्रेसेस वेगळे करून ठेवले आहेत, जे तिचे फंक्शनल ड्रेस वगैरे असतात ते. स्कूलचा वेगळा एक बॉक्स तयार केलेला आहे, त्या बॉक्समध्ये फक्त सगळे स्कूलचेच तिचे, बाकी त्यामध्ये दुसरे काहीच नसणार आहेत. किंवा आपले सॉक्ससाठी वेगळे करून ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने केलं. आणि तिचे कपडे मी मोस्टली ना की खाली ठेवत असते. समोर ड्रेसिंग टेबल होतं, मी मगाशी दाखवलेलं, त्या ड्रेसिंग टेबलच्या खाली दोन ड्रॉवर होते. तर त्या खालच्या ड्रॉवरमध्ये मी का ठेवले की तिचे डेली कपडे ठेवले, कारण ती तिचं ती जाऊन घेऊ शकते. कारण प्रत्येक वेळेला मग ते आपल्याला आई मला दे गं ड्रेस हे अशी पाठीमाग लागत असतात. तर तिला काय करते, तुझं तुझं फ्रेश हो आणि तुला जे कपडे हवेत ना तर त्यामध्ये व्यवस्थित काढ, तू व्यवस्थित ठेवून दे. म्हणजे तिचं ते कामही करायचं तिला सवय लागून जाते आणि तिच्या गोष्टीही ती मॅनेज करू शकते. आता इथे मी एक दोन साडी काढले की थोडंसं इधर उधर हे होणारच आहे, बट असं वाटतं की सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या आणि साड्यामध्ये असे का झाले. तर आपल्याला अजून म्हणजे गोष्टी मी एका साईडला का ठेवले की मला कळतात की बाबा साडी म्हटलं की तो डिपार्टमेंट बघितलं की मला ओळखूनही जाईल, म्हणून हे अशा पद्धतीमध्ये ठेवले आहेत. खाली सगळे ब्लाउजेस वगैरे ठेवले आहेत. स्पेस भरपूर आहे तिथं, अजून साड्यासुद्धा बसू शकतात, पण मी नाही ठेवलेलं आहे तिथे. बट अजून आपल्याला हँगर्स मागू आणि मग नंतर दुसऱ्या साईडलाही आपण एका ठिकाणी ठेवून देऊ. पण साड्या खूप काही असं जास्त नाहीत, म्हणून मी एकाच कपाटामध्ये एकाच आपल्या बॉक्समध्ये किंवा एकाच कप्प्यामध्ये मी ठेवून दिलेलं आहेत आणि व्यवस्थितसुद्धा बसलेल्या आहेत तिथे. त्यामुळं मी तिथून काही हलवत नाही. म्हणजे साडी म्हटलं की तो आपला कपाट उघडायचा, तिथेच सगळ्या गोष्टी आपल्याला मिळून जातील. आणि वरच्या साईडला जे डेली वेअर आहेत किंवा डेली डेली साडी जे आम्ही गावाकडे नेसत होतो ते एक चार पाच मी इकडे आणलेले होते, त्यामुळे तेच सगळ्या वरती आहेत. आणि हे सगळे आपले फंक्शनली साड्या जे आहेत ना तर ते आहेत. म्हणजे इन केस जरी काही वाटलं की आपण चला संध्याकाळी वगैरे काही कार्यक्रम आहे साडी नेसू, तर ह्यातलंच कुठलं तरी एक मी साडीही नेसू शकते. त्यामुळं जास्तीचं मला काही एक्स्ट्रा काढायलासुद्धा लागणार नाही. तर अशा पद्धतीने मी हे ऑर्गनाईज सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे काय आहे की कपड्यांच्या घड्या, आणि आपण कपड्यांची किती काळजी घेतो. कितीही कंटाळा आला तरी आपण आपल्या कपड्यांच्या घड्या घालायच्याच. आपण जसे कपड्यांचे विभाजन केलं त्यानुसार तुम्हाला तुम्हाला कपड्यांची जागासुद्धा करायची आहे, टी शर्टची घडीसुद्धा व्यवस्थित घालून ठेवायची आहे. असं असतं ना की बाबा स्पेस आपल्याला मिळतो, सगळ्या गोष्टी आहेत, पण आपल्या कपड्यांच्या घडीच जर घालत येत नसेल तर ते सुद्धा आपल्याला मिसी दिसून जातं. अगदी जीन्सचं कपडे, जीन्स आपले टी जीन्स असू देत किंवा टी शर्ट्स असू देत, त्यांची टी शर्टची घालण्याची पद्धतसुद्धा खरंच वेगळी असते. त्यामुळे आपल्याला कणी व्यवस्थित घालून ठेवला ना की तो मेसीसुद्धा होणार नाही आहे. आणि बाजारामध्ये ना वेगवेगळ्या प्रकारचे ना की हँगर्ससुद्धा मिळत आहेत, त्यामुळे ते साड्यांसाठी हँगर्स वेगळे असतात, त्या पद्धतीनं सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता ऑलरेडी माझ्याकडे हँगर्स भरपूर होते तर तेच मी यूज केलेलं आहे, त्यामुळे त्यामध्ये परत मी पैसा वेस्ट घेतलेला नाही आहे. जेव्हा वाटेल की बाबा हा आपल्याला खरंच हँगर्सची गरज आहे त्यावेळेला आपण ते आपण साडीसाठी हँगर्स वेगळे मिळतात तर ते आपण घेऊ शकतो. आता एवढं सगळं आवरूसपर्यंत ना की खरंच श्रीषाची सुद्धा वेळ झालेली होती. मग म्हटलं की चला आपला आता टाईम वेस्ट नको करायला. तर इकडे श्रीषाच्या रूममध्ये अजून थोडे कपडे आपल्याला ऑर्गनाईज करायचे आहेत, बट म्हटलं की आता आपण ते नंतर करू, तिलाही आपल्याला घेऊन यायचं आहे. तर ह्या कपाटामध्ये इकडे श्रीषाचे असे ड्रेसेस जे आपले फंक्शनल असतात ते ठेवले, जे यूज होणार नाहीत किंवा रेग्युलर जे आहेत कपडे ते सुद्धा आपल्याला इथं ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. आणि एक दोन तीन आपल्याकडे आहे ऑर्गनायझर, त्यामुळे एकदम छान असं राहून जातं. तर एका ऑर्गनायझरमध्ये सगळे माझे कुर्ते आहेत, एकामध्ये सगळे आपल्या जीन्सवरचे टॉप्स आहेत आणि नंतर ना थोडं थोडं असं ऑर्गनाईज करून ठेवले मी दुसऱ्या कप दुसऱ्या श्रीषाच्या बेडरूममध्ये. आणि हे फायनली आपण असं तरी करून ठेवले. ऑर्गनायझर अजून आपण मागू आणि नंतर ना आपण परत एकदा आपण तसंही विथ ऑर्गनायझर आपण परत वॉर्डरोब आपण ऑर्गनाईज छान करून घेऊ. तर अशा पद्धतीने तर मी केलेलं आहे. प्रत्येकांची जागा वेगळी असते, स्पेस वेगळी असते, प्रत्येकांची नीड वेगळी असते, तर त्या पद्धतीने मी इथं असं बनवलेलं आहे. सो खाली इथं मी फक्त आपल्या साहेबांचे सॉक्स आहेत आणि जे यूज होणार नाहीत ते वरती आपल्याला लाफ्टमध्ये सुद्धा आहेत. व्हिडिओ खरंच खूप लेंदी होत होता, मग आपण थांबू आता इथेच आणि नंतर ना नेक्स्ट पार्टमध्ये बघू. अजून थोडे कपडे आपल्याला ऑर्गनाईजसुद्धा करायचे आहेत, बट खूप लेंदी होत होता म्हणून मग म्हटलं की चला इथेच थांबू आणि भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.